मुख्यमंत्री फडणवीसांचा प्रचार एनडीएच्या फळाला. फडणवीसांचा बिहारमधील एकूण एकसष्ट मतदारसंघांवर प्रभाव. फडणवीसांनी एक आणि दोन नोव्हेंबरला केला होता बिहार दौरा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा बिहारमधील सात जिल्ह्यात प्रचार केला होता.
भारतीय जनता पार्टी आणि एनडीए या सर्व घटक पक्षांच्या बिहार युनिटचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि बिहारच्या जनतेचंही मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो की त्यांनी पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, नितीश कुमारांच्या सुशासनावर विश्वास ठेवून आणि आमच्या घटक पक्षाला त्या ठिकाणी एनडीएच्या माध्यमातून एक प्रचंड मोठं बहुमत दिलेलं आहे. आता जे काही ट्रेंड्स दिसत आहेत त्याच्यामध्ये कदाचित दोन हजार दहाचा रेकॉर्ड तुटू शकेल अशा प्रकारचा विजय हा या ठिकाणी प्राप्त झालेला आहे.